नुकताच मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. मागील काही दिवसापूर्वी भोकर या ठिकाणी मराठी साहित्य संमेलन संपन्न झालं. त्या संमेलनाचे प्रमुख अध्यक्ष आदरणीय कवी साहित्यिक माननीय महेशजी मोरे सर या ठिकाणी आपल्यासमोर उपस्थित आहेत. त्यांचा परवा नांदेड SRT विद्यापीठामध्ये प्रभारी कुलगुरू श्री M K. Patil, doctor M. K. Patil यांच्यातर्फे सत्कार झाला आणि त्यानिमित्तानं त्या ठिकाणी या ठिकाणी आपल्या समोर ते उपस्थित आहेत. त्यांच्याशी थोडं बातचीत मी करणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार सर. नमस्कार.
आपण काही दिवसापूर्वी भोकर या ठिकाणी संवाद साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होतात, त्याबद्दल मराठवाड्याभर ह्या बातम्या आम्ही वाचल्या, ऐकल्या. तुमचं त्या निमित्तानं या ठिकाणी अभिनंदन करतो, या ठिकाणी स्वागत करतो. Welcome sir.
धन्यवाद. आमच्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य आदरणीय PL Yesalwad साहेब, खऱ्या अर्थानं तुम्ही विज्ञान लेखक आहात, विज्ञानाची तुम्हाला खूप आवड आहे आणि साहित्याच्या चळवळीमध्ये तुम्ही सातत्याने काम करत आहात. साहित्य कसं असावं, प्रत्येक साहित्य संमेलनात तुम्ही हजर राहता, म्हणून साहित्यिकाबद्दल तुम्हाला खूप आस्था आणि आदर आहे. खऱ्या अर्थानं मराठी भाषा संवर्धनाचं काम केवळ मराठी वाङ्मयाशी असलेले निगडीत असलेले विद्यार्थीच त्याचा फोकस वाढवत नाही, तर विज्ञान लेखक तुमच्यासारखे खूप फोकस वाढवतात. मी पाहतोय फमू शिंदे, विठ्ठल वाघ, इंद्रजित भालेराव अशा मोठमोठ्या लेखकांना, कवींना तुम्ही आणून त्यांना मराठी भाषेचं एक त्यांच्याकडून महत्त्व जाणून घेतलेलं आहे. मला मनस्वी याचा आनंद वाटतो की भाषा संवर्धन म्हणजे काय आहे, कारण माय बोली आपल्या ह्या टिकल्या पाहिजेत. की मोह माझं अशी जी भाषा आहे, पण मोह ज्या म्हणण्यामध्ये जो आज आपुलकी आहे, आमच्या कळमनुरीच्या पुढे गेलं की मले तुले येते, मले माहीतच नाही, तुले माहीत होते तर मला का मले का सांगले नाही, ही भाषा आहे. उमरकडला गेल्या तर थोडंसं
बुवा म्हणतो, काय चाललं बुवा?
काय चाललं बुवा, कुठं कुठं आला, इकडे उदगीरकडे गेल्या तर कवा आल्या कवा गेल्या, कंधारी भाषा वेगळी आहे, आत्मीयतेची भाषा.
आत्मीयतेची भाषा.
तर या भाषेचं मराठी भाषेला दर्जा मिळाला अभिजात, ही भाषा टिकली पाहिजे. आणि या भाषेचं गेल्या 20 म्हणजे 2000 वर्षापासूनचा इतिहास आहे, तो इतिहास आजही उत्तम रीतीने राहिला पाहिजे. तुम्ही तुमचं साहित्य मराठीतल्या बोली भाषेतल्या आणि बोली भाषेत जर तुम्ही लिहिलं ते अजरामर झालेलं आहे. तुम्ही तुकारामाची गाथा पहा, ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी पहा, याच्यात सुद्धा मुलीचे शब्द आलेले आहेत आणि ते इतके इतके चपकल आहेत, सहजता त्याच्यामध्ये आहे. उदाहरणार्थ आपण पान लागलं म्हणतो, पान लागला हा शब्द म्हणजे आपल्याला साप चावणे, पण पान लागले हा शब्द पुण्या मुंबईच्या माणसाला माहीत नाही किंवा हा जुन्या काळातला.
जुन्या काळात
किंवा एखाद्याला आपण म्हणलं बाबा आपण गृहीत धरा, वडिलांनी सांगितलं की ह्या डब्बा घेऊन जा शेतकरी आपल्या गड्याचा, तू भाकर त्याला देऊन दे. तर आपण एकदा आपण गेलो गड्याला, घे बा भाकर आहे खा, तर तो काय म्हणतो, तो काय म्हणाला, मला वापसा नाही. वापसा नाही असा शब्द म्हणजे आपण जमिनीतच पेरायला वापसा नाही असं नाही, पोटात सुद्धा वापसा असेल तर आपण खाऊ शकतो.
मराठी रुजली पाहिजे, मराठी टिकली पाहिजे, यासाठी या पंधरवाडा जे मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा याच्या निमित्तानं आपण कोणकोणते प्रोग्राम या ठिकाणी घेणं आवश्यक आहे असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं की तुम्ही जसं ज्याप्रमाणे वार्षिक विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलन आपल्या महाविद्यालयात घेतलं ते फार उत्तम होतं. प्रत्येक विद्यार्थी सहज अशा बोलत होता आणि इतके सुंदर अप्रतिम उपप्राचार्य साहेबांनी, आमच्या येसलवाड साहेबांनी जे कार्य केलं म्हणजे सांस्कृतिक विभागामध्ये सगळ्यात महत्वाचं काय, त्या मुली स्वतःच पथनाट्य केल्या, त्या मुलींनी कलागुणांना, त्यांच्या विविध कलागुणांना वाव मिळाला.
कलागुणांना वाव मिळाला,
म्हणजे एक पात्री प्रयोग केला एका मुलीने, तर इतका एक पात्री प्रयोग केला, डोळ्यामध्ये अश्रू आले.
डोळ्यात अश्रू आले. तर
अंधश्रद्धेवर असेल किंवा हुंडाबंदीवर असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या पाहिल्या म्हणजे मुलांच्या फक्त सुप्त गुणाला वाव द्या, बिलकुल ते मुलं अगदी पुढे येणाऱ्या मराठीचं संगोपन करतात. कारण आपण इकडं ओरड चालले की इकडं मराठी भाषा बुडते का बुडते का, अजिबात बुडणार नाही. जोपर्यंत माझ्या खेड्यातले माय बोली शब्द आहेत, माय बापू आहेत, तोपर्यंत मराठी भाषा कधीही बंद पडणार नाही. तुम्ही आम्हाला प्रोत्साहन देता म्हणून ही मराठी भाषा चालू आहे.
स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठामध्ये मराठी विभागाच्या माध्यमातून या मराठी भाषा संवर्धनाच्या निमित्तानं आपण प्रभारी कुलगुरू जे M.K. Patil आहेत, डॉक्टर M.K. Patil यांच्याशी काय आपली चर्चा झाली?
खरं तर प्रकुलगुरू M.K. Patil हे विज्ञानाचे लेखक आहेत आणि योगायोगानं मला मनस्वी आनंद वाटता की उपप्राचार्य येसलवाड साहेबांचे ते क्लासमेट आहेत. त्यांनी आणि M.K. Patil sir आणि M.K. Patil Sambhajinagar येथे युनिव्हर्सिटीमध्ये ते मराठवाडा मुक्त युनिव्हर्सिटीमध्ये ते विद्यार्थी म्हणून त्यांनी दोघांचे क्लासमेट आहेत. ते MSc करत असताना त्यांचे सोबत राहणं, वाचन, M.K. पाटलाचा तुम्हाला सहवास लाभला आणि तुमच्या मनात पहिलेपासूनच भाई केशवरावजी धोंडगे साहेब असतील, कुर्डे साहेब असतील, यांच्याकडून आलेले तुम्हाला जे काही एक प्रोत्साहनात्मक असं वाचन चिंतन ते आजही टिकून आहे. त्यामुळे तुम्ही जे काही करत आहात, विज्ञानाचे विज्ञान असूनही तुम्ही मराठीशी एक इतका समवाय जोडता, हे फार मला मनस्वी वाटतं. म्हणून तुमच्यासारखे जाणकार, खरं तर एम.के. पाटलांनी आम्हाला असं सांगितलं की मी जेव्हा विद्यार्थी होतो तेव्हा रविवार म्हणजे मला पूर्व म्हणजे पर्वणी होता. कसा पर्वणी होता की दर रविवारी सगळ्या पुरवण्या घ्यायचा मी, लोकमत सकाळच्या सगळ्या दिवसभर उदगीरला जाऊन वाचून काढायचा आणि संध्याकाळी घरी यायचा, पायी पायी जाऊन पायी पायी येऊ. मला ती खरी मेजवानी मिळायची. सगळे पुस्तकं त्या काळात वाचले, कारण त्या काळात मोबाईल नव्हता, काही नव्हता पुस्तकाशिवाय, असं एम.के. पाटील आम्हाला सांगत होते. आणि आज ते त्यांच्या त्या गुणात्मक सांस्कृतिक त्यांना अंग असल्यामुळे आज ते प्रकुलगुरू म्हणून तिथं स्थापन आहे, याचा मला मनस्वी आनंद वाटतो.
या मराठी भाषा पंधरवडा दिनानिमित्त हायस्कूल लेवल असेल किंवा प्राथमिक लेवल असेल, उच्च माध्यमिक असेल, याच्यामध्ये शैक्षणिक कार्यामध्ये मराठी भाषा पंधरवाडा दिन साजरा करण्यासाठी कोणकोणते उपक्रम राबवायला हवेत असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं की वादविवाद स्पर्धा असाव्यात, निबंध लेखन स्पर्धा असाव्यात, वक्तृत्व स्पर्धा असाव्यात.
शाबास.
एवढंच नव्हे तर एखादा तुमच्यासारखा ज्येष्ठ साहित्यिक चांगला आणावा की पुण्या मुंबईचाच नव्हे.